जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गटू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला भगवद्गीतेचा मराठी आहे अध्याय तेरा क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग श्लोक अथवा इंद्रिया अनहङ्कारमृत्युजराव्याधी दुःखदोष अनुदर्शनम् वो गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्रक्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना आत्मा शरीरात असताना आत्मसाक्षात्कार साधण्यासाठी कोणते गुण आचरणात आणले पाहिजे ते मी तुला सतत सांगत आता आहे आतापर्यंत मी नऊ गुण सांगितले आहेत आता दहावा गुण म्हणजे अही गोष्टींची इच्छा कमी करणे एखाद्याने असा विचार केला पाहिजे की सांसारिक संपत्ती मिळवणे वेदनादायक आहे ते टिकवून ठेवणे वेदनादायक आहे आणि त्यांचे नुकसान सहन करणेही वेदनादायक आहे ज्यामुळे एखाद्याच्या आरोग्यास हानीदेखील पोहोचते अशामुळे अहिक इच्छांशी निगडीत असलेल्या उपजत वेदनांवर चिंतन करून इंद्रिय वस्तूंवरील आसक्ती कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे अकरावा गुण म्हणजे अहंकाराची अनुपस्थिती आत्मा शरीरापासून वेगळा आहे हे जाणणे आणि स्वतःच्या मालकीच्या नसलेल्या गोष्टींवरचा ताबा सोडणे बारावा गुण म्हणजे जन्म मृत्यू म्हातारपण आणि रोग यात अंतर्भूत असलेल्या दुःखांचा विचार करणे अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला आपण कोणते गुण अंगीकारले पाहिजेत याबद्दल मार्गदर्शन करत आहेत श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणीचे मनन करत असताना आपण हे गुण जोपासण्याचा प्रयत्न करत राहूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमान नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया इंद्रिया भगवत गीतेचे संपूर्ण साथ श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्या अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमंत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन इन्द्रियार्धेषु वैराग्यम् अनहङ्कार एव च जराव्याधि दुःखदोष अनुदर्शनम् इन्द्रियार्धेषु वैराग्यम् अनहङ्कारयेव च दुःखदोषानुदर्शनम्